श्री.डॉ.संजय बंग यांच्या संकल्पनेतून साकारलेली संपूर्ण सोयी सुविधेसह सुसज्ज असलेली दिग्रसमधील पहिली मराठी शाळा श्रीमती ख ग सरबेरे व श्रीराम सेमी इंग्लिश बालक मंदिर. शाळेची वैशिष्ट्ये: बालवाडी ते वर्ग चौथीसाठी संपूर्ण मोफत शिक्षण, शुद्ध पाण्याच्या सुविधेसह गणवेश व पाठपुस्तके मोफत, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी क्रीडा, संगीत व चित्रकला शिक्षकांची नियुक्ती, प्रशस्त क्रीडांगणासह संपूर्ण सुविधेची शाळेची इमारत, विविध कलागुणांना वाव मिळावा यासाठी वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन, गणित, विज्ञान व इंग्रजी विषयावर विशेष भर, शासनाच्या सर्व योजना व सुविधा उपलब्ध. शाळेची वेळ दुपारी बारा ते पाच. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश शैक्षणिक सत्र दोन हजार चोवीस व पंचवीससाठी निश्चित करा. साईलीला नगरी, नवीन बसस्टँड समोर, विद्याभारती स्कूल, दिग्रस. प्रवेशासाठी व अधिक माहितीसाठी संपर्क: नितीन राऊत, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्याऐंशी अठ्याहत्तर, हेमंत डुबे, त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस, चोपडे मॅडम, शहाण्णव सदतीस झिरो सहा झिरो दोन एकोणऐंशी. शास्त्रज्ञ डॉक्टर अब्दुल कलाम यांचे शिष्य सुरजनपाल सिंह यांच्या संकल्पनेतून साकारलेली डॉक्टर कलाम स्पेस लॅब लवकरच विद्यानिकेतन स्कूलमध्ये साकार होणार. विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजविण्यासाठी आणि कॅरियरच्या दृष्टीनेही विज्ञान विषयाला अत्यंत महत्त्व आहे. नवीन कल्पना शोधण्यासाठी मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिल्यावर मुलांचे नाविन्यपूर्ण आणि खेळकर मन चमत्कार करू शकतात. त्यासाठी आधुनिक विज्ञान प्रयोगशाळा विद्यार्थ्यांना कल्पकतेने विचार करण्यासाठी, तंत्र विकसित करण्यासाठी आणि त्यांच्या आवडी जाणून घेण्यासाठी विविध संधी उपलब्ध करून देते. म्हणून विद्यार्थ्यांना वैज्ञानिक तथ्ये आणि सिद्धांत शिकवण्यासाठी आणि स्पष्ट करण्यासाठी विज्ञान प्रयोगशाळा आवश्यक आहे. या दृष्टिकोनातून विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलने विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या विविध संकल्पना समजून घेण्यासाठी एक सुसज्ज व आधुनिक विज्ञान प्रयोगशाळा सुरू केली आहे. विशेष बाब म्हणजे ही आधुनिक विज्ञान प्रयोगशाळा देशातील पहिली भविष्यातील लर्निंग लॅब असून महाराष्ट्रात प्रथमच दिग्रसमध्ये सुरू होणार आहे. ह्या डॉक्टर कलाम स्पेस लॅबचे संस्थापक सुरजनपाल सिंग एक शास्त्रज्ञ, लेखक, सार्वजनिक वक्ता आहे. त्यांनी भारताचे अकरावे राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचे सल्लागार म्हणून काम केले होते. सध्या ते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम सेंटरचे संस्थापक आणि मार्गदर्शक आहेत. ते भारतीय अंतराळ विज्ञान आणि तंत्रज्ञान संस्थेशी संबंधित आहे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची दृष्टी आणि कार्य चालू ठेवण्याच्या प्रयत्नात अनेक कार्य केली. त्यातही डॉक्टर कलाम स्पेस लॅब आहे. तीच लॅब दिग्रस विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, कृष्णभूमी येथे लवकरच साकार होत आहे. ही लॅब पहिली भविष्यातील लर्निंग लॅब आहे, जी पुढच्या पिढीला प्रेरणा देण्यासाठी डिझाईन केलेली आहे. लॅबचा असा विश्वास आहे की सर्व मुले त्यांच्या पद्धतीने अद्वितीय आहे. त्यांच्या शैक्षणिक प्रगतीची पर्वा न करता प्रत्येक मुलाला योग्य मार्गदर्शनाने भविष्य घडविण्याची आणि इतिहासाच्या पुस्तकामध्ये स्थान मिळवण्याची संधी आहे. ही लॅब शिकण्याच्या एक नवीन आणि अनोखा मार्ग देते. हे विज्ञान, तंत्रज्ञान, अवकाश, क्वांटम संगणन, रोबोटिक्स आणि इतर संबंधित क्षेत्रामध्ये वैयक्तिकृत इकोसिस्टीम तयार करणाऱ्या अत्याधुनिक अभ्यासी प्रयोगशाळेमधून तरुण मनासाठी एक तल्लीन शिक्षण अनुभव प्रदान करते.